सदाचार, सत्कर्म, सहकार्याच्या भावनेने परिसरात प्रगतीचे नंदनवन फुलविणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व संस्थापक चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांना चौऱ्याण्णव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी येळगुड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे पारंपरिक पद्धतीने गुरुवारी रात्री सवारी भेटीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि धार्मिक श्रद्धेने पार पडला. या निमित्ताने गावात उत्साही वातावरण निर्माण झाले होते. विविध सजवलेल्या सवारी, मिरवणुका, ढोल ताशा आणि फुलांच्या सजावटीने संपूर्ण परिसर भारावून गेला होता. गुरुवारी रात्री तारदाळ येथील हजरत गैबीसो पीर येथे आलेल्या सर्व सवारी यांनी भेटी दिल्या. या कार्यक्रमात गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते. धार्मिकतेचा आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमामुळे गावात एकोप्याचे वातावरण निर्माण झाले. अशा प्रकारचे धार्मिक कार्यक्रम गावातील सांस्कृतिक परंपरा आणि एकोपा अधिक मजबूत करतात, असे मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केले.